या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव या ठिकाणी श्री वेताळ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली आहे. जुन्नर आंबेगाव या दोन तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच फुलेवाडी महाळुंगे पडवळ येथे सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील श्री वेताळ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात वारकरी बांधवांच्या शुभ हस्ते वीणापूजन करून करण्यात आली. या सप्ताहाच्या निमित्तानं अनेक विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची सुंदर हरिकीर्तने संपन्न होणार आहेत. त्यानंतर उपस्थित सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. 24 जानेवारी 2024 रोजी काल्याच्या कीर्तनानं या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे. त्याचप्रमाणे 25 आणि 26 जानेवारीला वेताळ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं भव्य बैलगाडा शर्यत संपन्न होणार आहे. तरी महाळुंगे पडवळ पंचक्रोशी आणि सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी फुलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं नम्रतेची विनंती. या प्रसंगी फुलेवाडी महाळुंगे पडवळ येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज दिनांक 17 जानेवारी 2024 श्री वेताळ महाराज यात्रा उत्सवाचा प्रारंभ होत आहे. 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन, प्रवचन, भजन हे सर्व भरगच्च असं वेळापत्रक आहे 17 ते 24 या दरम्यान. तर आज सुरुवात आहे. आज विकास महाराज हागवणे यांच्या कीर्तनाने आज संध्याकाळी 7 ते 9 त्यांचं कीर्तन होईल आणि काला उमेश महाराज दसरथे मानवत परभणी यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम 7 दिवसात राहणार आहे. पुढील तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, कीर्तनप्रेमी या सर्व लोकांनी आमच्या या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी सर्व पंचक्रोशी व समस्त महाळुंगे पडवळ ग्रामस्थांनी सावरगाव पंचक्रोशी सर्वांनी उपस्थित राहावे.
आजपासून वेताळ महाराज यात्राला सुरुवात होत असताना तसं बघितलं तर मी आजपासून सुरुवात आहे असं मानतच नाही, कारण कालचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा दिवस होता. कारण काल संपूर्ण वस्तीतील सर्वांनी ज्यावेळेस हे अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली त्यावेळेस कैलासवासी वैकुंठवासी काशीनाथ बाबा सखाराम घोडेकर यांनी ही प्रथा सुरू करत असताना या ठिकाणी सर्वांचा सहभाग लाभावा यासाठी संपूर्ण वाडी वस्ती असतील, मळुंग्याची असतील, सावरगावची पंचक्रोशी असेल, त्या सर्व ठिकाणावरून धान्य गोळा करून त्या ठिकाणी त्यावेळेस मिरची भाकरी या ठिकाणी त्या माध्यमातून गोळा करून त्यावेळेस तो अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आणि त्या सप्त्याला आज तसं बघितलं तर एवढं मोठं वैभव त्यामुळं प्राप्त होत असताना त्या सर्व ही सर्व त्या पूर्वजांची पुण्याई आहे असं मी मानतो. या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील मंडळी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी येतात, पूजा करतात. तसं बघितलं तर फक्त जुन्नर, आंबेगाव किंवा खेड हा भाग नाही, तर 3 जिल्हे, 3 जिल्ह्यांमधून मी असं जर दुपारी कधी आलो तर पाहतो का 3 जिल्ह्यामधली मंडळी या ठिकाणी येतात. त्यांची असणारी श्रद्धा ही कधीही नसती. ज्यावेळेस एखाद्याची आपली आत्मयत्ता त्या ठिकाणी प्रगट होत असताना आपल्याला त्यातून काहीतरी मिळणार आहे ही गोष्ट ज्यावेळेस एखाद्याला समजते त्याच वेळेस तो त्या ठिकाणी नतमस्तक होत असतो आणि त्याप्रमाणे जे मनातली जी इच्छा आकांक्षा असते ती या ठिकाणी आल्यानंतर सर्व पूर्ण केली जाते. अशी भाविकांची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला हे आमचं वेताळ महाराज मंदिर हे सर्वांचं त्यामुळं श्रद्धास्थान बनलेलं आहे. या ठिकाणी 8 दिवसाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संदीपनी जरी केलं असेल तरी सर्वात महत्त्वाची दुसरी एक गोष्ट अशी आहे की काठीच्या मानाच्या काठीची मिरवणूक, ही मिरवणूक काढत असताना आमचं महाळुंगे पडवळ गाव हे 8 किलोमीटरच्या परिसरामध्ये व्यापलेलं आहे. या ठिकाणी अनेक मंदिर आहेत. पूर्वीच्या मंडळींनी जी प्रथा पाडलेली आहे ही काठीची मिरवणूक काढत असताना प्रत्येक मंदिराला त्या काठीची भेट द्यायची असती आणि त्याप्रमाणे आतापर्यंत ती प्रथा परंपरा आम्ही यापुढं आतापर्यंत चालू ठेवलेली आहे, पुढे चालू राहील. आणि ह्या वर्षी गेल्या वर्षी एक दिवस यात्रा होती, परंतु एका दिवसामध्ये भाविकांच्या यात्रेचं समाधान झालं नाही, त्यामुळे या वर्षी 2 दिवसाचा यात्रेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी सर्व पंचक्रोशीतील गाडा मालकांना सर्वांना विनंती करतो, जास्तीत जास्त मंडळींनी गाडा बैल घेऊन या यात्रेमध्ये सहभागी व्हायचे. त्याचप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुद्धा पंचक्रोशीतील सर्वांनी या ठिकाणी यायचं, कीर्तनाचा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा. त्याचप्रमाणे 8 दिवस संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन संपल्यानंतर सर्व भाविकांच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हायचे, या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे आणि आपणा सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद हाच या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शक प्रेरणादायी ठरणार आहे. धन्यवाद.
तारीख किती सांगा?
25 आणि 26 तारखेला यात्रा आहे, 24 तारखेला काल आहे.
पुढे गाडी सांगा ना माहिती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, फुलेवाडी, महाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.